मेडशी येथील देवीची मूर्ती बनवणाऱ्या मूर्तिकाराची तयारी अंतिम टप्प्यात. नवरात्रीचे 9 दिवस दुर्गा देवीच्या विविध 9 रूपांची पूजा करण्याची परंपरा आहे. नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी भाविक विधीपूर्वक पूजा करतात आणि उपवास करतात. असं म्हणतात, देवीची उपासना करण्याचं फार कडक नियम आहे, त्यामुळे नवरात्रीचे व्रत नियमानुसार पाळावे लागते. नवरात्रीत सर्वात प्रसिद्ध हिंदू सणांपैकी एक आहे. हा भक्ती, उपवास आणि उत्सवाचा काळ आहे. या 9 दिवसात भक्त दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा करतात, ज्याला नवदुर्गा म्हणून ओळखलं जातं. अत्यंत श्रद्धेनं नवरात्र हा एक शुभ हिंदू सण आहे, जिथं भक्त दुर्गा देवीची उपासना करतात. वाईटावर चांगल्यांचा विजय म्हणून चिन्हांकित करतात. अलीकडच्या काळात मूर्तिकारांना जसा पाहिजे तसा वाव नसला तरी नवरात्री उत्सवानिमित्त मेडशी येथील संजय मांडवगदे हे गेल्या दशकापासून देवीची मूर्ती बनवण्याचं काम करत आहेत. मेडशीसह कोळदरा, उंबरवाडी, ब्राह्मणवाडा आदी गावांमध्ये सुद्धा ते मूर्ती बनवून देतात. गेल्या एक महिन्यापासून त्यांनी या कामाला सुरुवात केली असून उद्यापासून सुरू होत असलेल्या नवरात्र निमित्त त्यांच्या देवीचे रंगरंगोटीचे व साज सजावटीचं काम अंतिम टप्प्यात आले असून मोठ्या भक्तिभावानं तिथं त्यांची पत्नी व मुलं-मुली यांना कामात मदत करतात. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सोयल पठाण, मेडशी, वाशिम.